36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
23 ऑगस्ट शुक्रवारी रोजी सायंकाळी 7 वाजता शिवनेरी लॉन्स, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर येथे राजपूत सेल जिल्हा जालना आणि फुलंब्री महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचा भव्य सत्कार समारंभ झालाय. या सोहळ्याला राजपूत समाजाच्या मान्यवर व्यक्ती तसेच जयसिंग राजपूत, राष्ट्रीय सेल काँग्रेस जालना आणि महिला काँग्रेस फुलंब्रीच्या सुनीता मारकताई यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर काळे साहेब यांनी आपल्या भाषणामध्ये राजपूत समाजाच्या समस्यांवर चिंता व्यक्त केली आणि त्या सोडवण्यासाठी दिल्लीपर्यंत आपल्या पातळीवर प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. समाजाच्या समस्या आम्ही समजू शकतो आणि नक्कीच पाठीशी आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. जयसिंग राजपूत यांनी त्यांच्या भाषणामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा केली आहे, ज्यामध्ये राजपूत समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांवर भर देण्यात आलाय. त्यांनी डॉक्टर काळे साहेबांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांच्या नेतृत्वाखाली समाजाच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तसेच कार्यक्रमाला पुरेसा वेळ न मिळाल्यामुळे सर्वांना आमंत्रित करू शकलो नाही, याची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये संदीप बोरसे, तालुका अध्यक्ष फुलंब्री, पुंडलिक जंगले, माजी संचालक मध्यवर्ती बँक, नगरसेवक भाऊसाहेब जगताप, मुकुंदवाडी संतोष शेजूल, जिल्हा परिषद सदस्य ताराचंद जारवाल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रतापसिंग काकरवाल, राजू ठेकेदार, सुभाष महेर, पत्रकार धरमसिंग बिमरोड, अशोक शेवगण, कचरू घुसिंगे, कपूरचंद खोकड, धनपाल खोकड, प्रकाश खोकड, इंदर सिंग चेअरमन, विजयसिंग सिंगल, महिपाल सिंग चांदा, गीताताई शेवगण, कल्पनाताई राजपूत, रेखाताई काकरवाल, रामसिंग सुलने, ऋषिकेश शरद महेर यांच्यासह अनेक मान्यवर आणि समाजबांधव उपस्थित होता. समारंभाच्या शेवटी समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि एकजुटीच्या भावनेतून काम करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.
प्रमुख अतिथी, सत्कार मूर्ती, ज्यांचं नाव दिल्लीपर्यंत गाजलं, असे आपले सर्वांचे लाडके माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या सत्कारासाठी जे आपले काही समाजबांधव राजपूत समाजातर्फे आजचा जो सत्कार आयोजित केलेला आहे, यासाठी जे उपस्थित असलेले सर्वच समाजबांधव, मित्रांनो, आज सर आदरणीय महेश्वर सिंग चांदा साहेब, अशोक भाऊ सेवक व सर्वच सगळे घेऊ शकणार नाही. व त्यानंतर मित्र, अनेक दिवसापासून करावा. आज राजपूत समाजात जे काही
आणि आपल्या परिसरामध्ये जी काही कामं, बोलता बोलता खूप माझी काही प्रशंसा करायची कामं केले, त्यांना मी असं काम सांगितलं होतं, त्यांनी ते केलं. जयसिंगने सांगितलं, मुंबईवरून मजूर पायी पायी येत होते, गंगापूरपर्यंत आले आणि त्यांना गाडी करून आपण जी राहायची, जेवणाची, खायची व्यवस्था करून सकाळी बसने पाठवलं. मी पाठवलं, जयसिंग तुम्ही फोन केला, ते करण्यासाठीच आपण आहोत ना, ते काम आपण केलंच पाहिजे. राहता राहिला प्रश्न, संचलनकर्त्यांनी सांगितलं की आता आमच्या बी काही मंडळीला पाठवा. आले नव्हते ताराचंद. ज्या मतदाराच्या हातात ज्याला मोठं करणं आहे त्या लोकशाहीमध्ये त्याला खाली खेचणं पण आहे आणि तो आपल्याला दिलेला अधिकार आहे संविधानाने, आणि तो वापरायचं काम आपण केलं. म्हणून खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत राहिली, टिकली या निवडणुकीमध्ये. म्हणून मी आपल्या सगळ्या समाज बांधवाला परत एकदा धन्यवाद देईन. खरं तर मला तुम्हाला भेटायला उशीर झाला, परत आज पाऊसही आला, काही लोक आले, काही यायचे राहिले, पण मी विचार केला ठीक आहे, आज आपण पहिल्यांदा भेटतोय, भेटूया पुन्हा दुसऱ्या एखाद्या कार्यक्रमात आणखीन मोठी संख्येने पुन्हा भेटू. त्यामुळे काय आज तुम्हाला वेळ.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.